नेमकं पंढरीची वारी आहे काय? तुम्ही मी सगळेजण प्रत्यक्षात आहोत कोण? ह्याचं उत्तर जर संत मंडळींना विचारलं, सगळ्यांनी एकच उत्तर दिलं, आपली ओळख आहे आत्माराम. आत्माराम ही तुमची माझी प्रत्येकाची ओळख आहे. पण आज या मायेच्या जगामध्ये जन्माला आल्यानंतर आपण आपली ही मूळ ओळख विसरलोय. हरवली नाहीये, विसरलोय. हरवलं म्हणजे काही वेळेला कायमचं गेलं असं पण होऊ शकतं, पण फक्त विसरलंय, खिशातच आहे आणि आपण बाहेर शोधतोय, अशी आपली अवस्था आहे. आपण विसरलोय आपली मूळ ओळख. म्हणजे एकेकाळी जर आपण आत्माराम होतो तर आज आपल्याला विचारलं तुझं नाव काय, तर आपण आपल्या आईवडिलांनी ठेवलेलं नाव सांगतो आणि तीच आपली ओळख असं आपण गृहीत धरून चाललोय. म्हणजे बोलताना आपण म्हणतो की माझा हात दुखतोय, माझे पाय दुखतायत, माझं पोट दुखतंय, मला हे आवडतं, मला हे आवडत नाही, मला राग आला, मला दुःख झालं, मी माझ्या शरीराला कुठलाही त्रास होईल असं काही करत नाही. म्हणजे सरळ सरळ आपल्या शरीरापेक्षा आपण वेगळे आहोत ही आपल्या खोलवर रुजलेली जाणीव आहे. पण तरी असं होतं का की ह्याच्या आतमध्ये जो आहे तो ह्या शरीरापासून डिस्कनेक्टेड आहे का? तर त्याचं उत्तर आहे नाही. कारण जर तो डिस्कनेक्टेड असता तर शरीराला लागलं, मला काय त्याचं, लागलं तर लागलं असं म्हणू शकतो का आपण? नाही. ह्याचा अर्थ काय आहे की आपण आपल्या शरीराशी इतके एकरूप झालोय की आपली शरीर हीच आपली ओळख आहे. ह्या भ्रमामध्ये, संत मंडळींच्या भाषेत भ्रांतीमध्ये आपण जीवन जगतोय जन्माला आल्यापासून शेवटच्या क्षणापर्यंत. जिवंतपणी मी देहापेक्षा वेगळा आहे ही जाणीव त्या लेवलची होणं म्हणजे खऱ्या अर्थाने पंढरीची वारी पूर्ण होणं आहे. आणि ही वारी ज्यांची पूर्ण झाली, उदाहरणार्थ मीराबाई, ती एकच बोलली, पायोजी मैने राम रतन धन पायो, वस्तू अमोलिक दी मेरे सतगुरु. काय अमोलिक वस्तू दिली मीरेला तिच्या सद्गुरूंनी? तर नाम दिलं, ज्याच्यामुळे तिला मिळालं काय? पायोजी मैने राम रतन पायो.
प्रत्यक्षात रतन म्हणजे रत्न, रामरत्न. रामरक्षेच्या शेवटच्या श्लोकामध्ये काय आहे बघा, रामो राजमणी सदा विजयते रामम रमेशम भजे रामेणाभिहता निशाचरचमो रामाय तस्मै नमः. रामान्नास्ति परायणं परतरं रामस्य दास्योस्म्यहं रामे चित्तलय सदा भवतु मे भो राम माम उद्धर माम उद्धर. अशा त्या रामाला विनंती आहे, माझा उद्धार कर. पण राजमणी काय आहे? राम. म्हणजे राम हा शब्द आहे का? नाही, ती तुमची माझी ओळख आहे. मग ही ओळख पूर्णत्वाने होणं म्हणजे पंढरीची वारी पूर्ण होणं, म्हणजे खऱ्या अर्थानं माझे माहेर पंढरी हे आपल्याला कळणं आणि तिथे पोचणं. थोडक्यात अहम ब्रह्मास्मी ही अनुभूती घेणं, नराचा नारायण होणं, जीवाचा शिव होणं वगैरे वगैरे. आपण आज डोळसपणाने फिरणार आहोत आणि ह्या डोळसपणाने 0 ते 360 डिग्रीच्या फिरण्यालाच पंढरीची वारी म्हणतात.